श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही लग्नाची गाणी म्हणून दाखवते. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. श्री स्वामी समर्थ. हळद दळ ग त्या त्या गवळणी, दळत्या त्या ग गवळणी, दळत्या त्या ग गवळणी, नवऱ्या बाळाच्या मावळणी, बाळाच्या मावळणी, नवऱ्या बाळाच्या मावळणी. हळद दळत्या त्या दळत्या त्या ग बाई कोणी, दळली बाई कोणी, नवऱ्या बाळाच्या त्या ग बहिणी, बाळाच्या त्या ग बहिणी, नवऱ्या बाळाच्या त्या ग बहिणी. हळद दळत्या त्या दळत्या त्या गाया बाया, दळत्या त्या गाया बाया, हळद दळत्या त्या या बाया. नवऱ्या बाळायाच्या त्याग सतच्या भावजया, त्याग सतच्या भावजया, त्याग सतच्या भावजया. मांडगवाच्या दारी पाहुण आल्या ती कोण कोण, आल्या ती कोण कोण, पाहुण आल्या ती कोण कोण. नवऱ्या बाळायाच तिघ सतच मेवईन, नवऱ्या बाळायाच तिघ सतच मेवईन. मांडगवाच्या दारी पाहुण आल्या ती सगईळ, आलं ग सगईळ, पाहुण आलं ग सगईळ. नवऱ्या बाळायाच तिघ सतच मावईळ, नवऱ्या बाळायाच तिघ सतच मावईळ, नवऱ्या बाळायाच तिघ सतच मावईळ. श्री स्वामी समर्थ.